अडीचशेहून अधिक तरुणांना रोजगार. कोल्हापूर जिल्हा बहुउद्देशीय कृषीपूरक सहकारी संस्थेची वाटचाल शंभर कोटींकडे. कोल्हापूर जिल्हा बहुउद्देशीय कृषी पूरक सहकारी संस्थेचा नुकताच बारावा वर्धापन दिन मोठ्या उत्साहात साजरा झाला. या संस्थेच्या माध्यमातून ग्रामीण भागातील दोनशे साठहून अधिक तरुणांना रोजगार मिळाला आहे. तसेच शेतकऱ्यांना शेतीसाठी विविध कर्ज योजना उपलब्ध केल्या आहेत. संस्थेचे संस्थापक चेअरमन विलास पाटील यांनी जिल्ह्यात संस्थेच्या विविध ठिकाणी शाखा निर्माण करून एक चांगलं कार्य केलं आहे. सहकारी संस्थेच्या माध्यमातून सर्वसामान्य शेतकरी वर्गाचे भले व्हावे या हेतूने कोदे तालुका गगनबावडा येथील विलास पाटील यांनी कोल्हापूर जिल्हा बहुउद्देशीय कृषी पूरक सहकारी संस्था लिमिटेड कोल्हापूर या संस्थेची स्थापना केली. संस्थेच्या प्रगतीचा आलेख उंचावत राहिला असून संस्थेची वाटचाल शंभर कोटींच्या ठेवींकडे सुरू आहे. बाराव्या वर्धापन दिनानिमित्त बोलताना संस्थापक विलास पाटील म्हणाले,
आमच्या संस्थेची स्थापना एक अकरा दोन हजार तेरा रोजी झाली असून चारशे तीन सभासद व पंचेचाळीस हजार दोनशे इतके भाग भांडवल असणारी संस्था आज सहा हजार नऊशे इतके संस्थेचे सभासद असून एक कोटी पासष्ट लाख इतके वसूल भागभांडवल झाले आहे. संस्था शेतकरी वर्गाचे हित जोपासत असून संस्थेच्या बेचाळीस शाखांना शासनाने मंजुरी दिली आहे. संस्थेच्या सदतीस शाखा कार्यरत असून संस्था शंभर कोटी ठेवीकडे वाटचाल करत आहे. संस्थेकडे आज वर्धापन दिनानिमित्त चारशे बत्तीस ठेवीदारांनी सात कोटी बारा लाखाच्या ठेवीची गुंतवणूक केली आहे. संस्थेने आज वर्धापन दिनानिमित्त सोने खरेदी कर्ज योजना जाहीर केली असून संस्थेच्या सर्व सभासद, ठेवीदार, ग्राहक यांनी याचा लाभ घ्यावा.
शेतकरी बांधवाला खाजगी सावकाराच्या दारात जायची वेळ येऊ नये या उदात्त हेतूने त्यांनी संस्था सुरू केली असून गोरगरीब शेतकऱ्यांना या संस्थेच्या माध्यमातून तात्काळ अर्थसहाय्य मिळावे हे त्या पाठीमागचे धोरण असल्याचे त्यांनी सांगितले. संस्थेच्या सभासद वर्गासाठी कृषी, वाहन, मध्यम मुदत, सोने तारण आदी विविध कर्ज योजना सुरू आहेत. बाराव्या वर्धापन दिनानिमित्त ठेव ठेवणाऱ्या सभासद बांधवांसाठी संस्थेने एक टक्के जादा व्याजदर केला आहे. जिल्ह्यातील कोणत्याही तालुक्यातील सभासदाला मध्यम मुदत व पीक कर्ज देण्याची सोय केली आहे. संस्थेने सोने खरेदी विशेष योजनाही सुरू केली आहे. संस्थेच्या वर्धापन दिनानिमित्त माजी जिल्हा परिषद सदस्य डॉक्टर भगवान पाटील सर, गोकुळचे संचालक बयाजी शेळके, माजी जिल्हा परिषद सदस्य संभाजी पाटणकर यांच्यासह अनेक मान्यवरांनी पाटील यांना प्रत्यक्ष भेटून व फोनद्वारे वर्धापन दिनानिमित्त शुभेच्छा दिल्या. यावेळी बोंद्रेनगर शाखेचे मॅनेजर प्रकाश पाटील व कोल्हापूर जिल्हा बहुउद्देशीय कृषीपूरक सहकारी संस्थेचे हेड मॅनेजर प्रदीप पाटील, कर्मचारी इत्यादी उपस्थित होते. maza maharashtra news, Kolhapur.
बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.